माझ्या विजयाचे श्रेय हे सर्वसामान्य मतदारांना असून मला हे सर्व स्वप्नवत वाटत असल्याचं लोकसभेच्या नाशिक मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी सांगितलंय. राजाभाऊ वाजे हे सर्वाधिक विक्रमी मतांनी निवडून आले. गोडसे यांचे यापूर्वीचे विक्रमी आकडे देखील मोडीत काढले जाण्याची चिन्ह आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात देखील वाजे हे सर्वाधिक विक्रमी मताधिक्याने निवडून येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावेळी वाजे म्हणाले की निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी झाली आहे. त्या जनशक्तीचा विजय झालाय याचा आम्हाला अभिमान आहे. शिवाय वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर दाखविलेला विश्वास महत्त्वाचा आहे. प्रारंभी मला खेळू चेहरा म्हणून विरोधकांकडून हिणवले गेले, मग त्यांना मी माझी इंग्रजी बोलून दाखविल्याचंही त्यांनी सांगितले. हा विजय म्हणजे सर्वसामान्य नागरिक शिवसैनिकांचा असल्याचंही वाजे यांनी शेवटी सांगितलंय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
काय नाही, ही मोठी लढाई होती. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई होती. सत्ता आणि संपत्ती विरोधात सर्वसामान्य कार्यकर्त्यांची लढाई होती आणि मला वाटतं जनशक्तीचा विजय झालेला आहे, एवढंच मी सांगू शकतो.
पुढील मतदारसंघामध्ये कसं?
आता ते आजच्या दिवस मला असं वाटतं की फक्त हा कार्यकर्त्यांचा, सर्व नेत्यांचा, सर्वांचा उत्साह आहे. आजचा दिवस मला वाटतं उत्साहात साजरा करू आणि उद्यापासून आपण काम करू.
काय सांगशाल मतदारांना तुम्ही आज?
काही नाही, आता मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांचे खूप मोठे उपकार माझ्यावर झालेले आहेत, आमच्या पक्षावर झालेले आहेत. आदरणीय उद्धवजींनी जो संकल्प सोडला होता त्या संकल्पाचा हा पूर्ती झालेली आहे असं मला वाटतं. आणि सर्वच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, ज्येष्ठ नेत्यांनी आणि सर्वसामान्य मतदारांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला तो विश्वास सार्थ ठरू, त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही एवढंच मी म्हणेन.
देशात पण.
मला असं वाटतं की जे वातावरण होतं ते वातावरण जसं सर्वत्र बोललं जात होतं तसं वातावरण तयार होतंय आणि मग याच्यातून नवीन काहीतरी निर्माण होईल एवढंच मी सांगू इच्छितो.